जय पर्यावरण मित्रांनो, मी उभा आहे सुबाभूळ या झाडाजवळ. याला अनेक माणसे शेवरी म्हणतात, पण याचे शास्त्रीय नाव सुबाभूळ असे आहे. आणि ही आमच्या शेताच्या बांधावरती आलेली बाबूळ आहे. हे आपण पाहतात, आमच्या बांधावरती अनेक सुबाभळीचे झुडपं आलेले आहेत आणि याला भरपूर प्रमाणात असा पाला आपल्याला आलेला दिसत आहे. हा आमचा आणि आमच्या चुलत्यांचा बांध आहे. या बांधावरती ही सुबाभळी झाडे आपोआप आपोआप उगवले आहेत आणि ते नेहमी वाढत आहेत. निसर्गाचा समतोल साधणारे, प्रचंड ऑक्सिजन देणारे, यामुळे या झाडाचे निसर्गामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. ग्रामीण भागामध्ये या झाडाचा प्रामुख्याने वापर हा शेळीच्या चाऱ्यामध्ये केला जातो. शेळ्यांचे अतिशय आवडते खाद्य म्हणून या झाडाला ओळखले जाते. आणि या झाडाची खासियत म्हणजे या झाडाला अनेक फुटवे फुटतात. एकदा हे फुटवे कापून घेतल्यानंतर परत त्या जागेवर अनेक फुटवे फुटतात आणि ते अतिशय वेगाने आणि जोमाने वाढतात व हिरवागार असा भरपूर पाला देतात. आपण पाहता या झाडांना किती पाला आहे आणि शेळ्यांसाठी हे अतिशय पौष्टिक असे अन्न आहे. आणि ही झाडे लावण्याची ग्रामीण भागात कुठे आवश्यकता नाही. सर्वच बांधांवरती किंवा इतर ठिकाणी जिथे काही पडीक जमीन असेल आणि एकदा रुजल्यानंतर आणि याची खासियत म्हणजे याचे उगवलेले नाही, किती मोठा दुष्काळ तरी हे झाड जळत आणि नवनवीन फुटवे देत राहते. यामुळे दुष्काळामध्येही शेळ्यांना हे अन्न निर्माण करते व जमिनीची मृदा संधारण करते. किती पाऊस झाला तरी याच्या जवळपासची माती वाहून जात नाही, कारण याच्यामुळे ही माती धरून ठेवतात.
यामुळे पर्यावरणात या झाडाचे अतिशय मोठे महत्त्व आहे. हे पहा, आमच्या या बांधावरती प्रचंड प्रमाणात असे हे झाडे उगवलेले आहेत. याचा वापर आम्ही प्रामुख्याने शेळ्यांसाठी करतो. याचे हे जे फुटवे आहेत हे आम्ही असे तोडून शेळीला खाण्यासाठी घेऊन जातो. एकदा हे फुटवे तोडले की पुन्हा अल्पावधीमध्येच आणि ते वेगाने वाढतात. साधारणतः महिन्यातून एक वेळा असे फुटवे तयार होतात आणि आम्ही ते कापत राहतो. यामुळे शेळ्यांना भरपूर प्रमाणात चारा मिळतो. यामुळे शेळ्यांचे आरोग्य चांगले राहते, तसेच निसर्गाचेही संतुलन राखले जाते. हे पहा, हा शेळ्यांसाठी काढलेला चारा आहे. या शेळ्या आवडीने खातात. यामुळे आपण सर्वांनी आपल्या बांधावर जी या प्रकारची झाडे उगवतात या झाडांना संरक्षण देऊन ते जागेवरच राखली पाहिजेत. आणि शेतकऱ्यांकडे प्रामुख्याने एक दोन शेळ्या प्रत्येक घरी असतातच. यामुळे या शेळ्यांना हे खाद्य उपयोगी पडते, आपल्या बांधाचेही संरक्षण करते, मातीचेही संरक्षण करते आणि निसर्गाचाही समतोल राखते. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना नागर फाउंडेशनचे आवाहन आहे की शेतातील उभे आडवे बांध असतील, पडीक जमिनी असतील, विहिरीच्या कडेने असलेले पडीक.